नमस्कार मंडळी, तर मी Yogesh Parab आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि मी आलेलो आहे कणकवलीला आणि आम्ही सहपरिवार आज फिरायला जाणार आहोत. तर पहिलं आम्ही जाणार आंगणेवाडी आणि नंतर मग कुणकेश्वरला जाणार आहोत. आपल्यासोबत आहे आई, माझी बहीण आणि भाऊजी. तर चला ह्या प्रवासाला आपण सुरुवात करूया.
आज आम्ही आंगणेवाडीला चाललो आहे. तर पहिल्यांदा आंगणेवाडीला ही मुलगी, माझी मोठी मुलगी, योगेश आला आहे, आई घेऊन आम्ही त्या आंगणेवाडी जातो. तिकडे भराडी देवीचं दर्शन करणार आणि नंतर पुढचा प्रोग्राम मग.
तर बऱ्याच दिवसांनी आपल्या चॅनलवर व्हिडिओ येत नाही आहेत, कारण मी मुंबईला होतो आणि आई आहे गावाला होती. तर आता येतले ना व्हिडिओ?
हो, येणार, आता येणार व्हिडिओ.
हे बघा आई बसले. आई काय सांगतलं, काय जातो?
आंगणेवाडीक जातो.
आई आडी जाऊन येईलच ना तू आंगणेवाडी आणि कुणकेश्वरा
हो. कुणकेश्वरला जमला तर आडवलचे स्वामी समर्थ
थंय जाऊचा.
जवळ कुणकेश्वरला जात ना ते वाटेतच आहेत ना स्वामी.
आणि रेसिपी लोक विचारतात आई खाई गेली तर कधी कधी दाखवूया आपण.
आता बघूया कधी. तू किती दिवस राहतलोस?
तू रेसिपी बनवत असेल तर होतलंय जास्त दिवस.
सगळी पिडतात माका त्याकडे बसाक पण दाखवू कोकण हो.
हो, आता आईचे पण रेसिपी येतले आहेत आपल्या चॅनलवर, तेव्हा व्हिडिओ बघत राहा. आता प्रवासाला आपण सुरुवात करूया ना.
आम्ही कणकवलीवरनं एक तासामध्ये इथे भराडी देवीच्या मंदिराकडे पोहोचलोय.
जाऊया आणि दर्शन घेऊया.
दर्शन बघा, भराडी देवीचं मंदिर बघा किती सुंदर, आता अगदी जवळ चांगल्या प्रकारे पाहायला मिळतंय. जत्रेच्या वेळेला खूप गर्दी असते, त्यामुळे आपल्या देवळाचं दर्शनच होत नाही. आता आम्हाला भराडी देवीचं दर्शन घेतलं, आता आम्ही कुणकेश्वरला निघतोय. भराडी देवीचं आपल्याला बाहेरून दर्शन मिळतं, गाभारा ते सोडत नाहीत, फक्त जत्रेच्या वेळेला चालू असतं. आणि आता सध्या ते काय त्यांचं रुजीव जे पाषाण आहे त्या पाषाणाचं दर्शन घ्यायचं, ओटी वगैरे भरायला मिळत नाही. आणि ओटी भरायची असेल तर आपल्या जत्रेला, आता फेब्रुवारी महिन्यामध्ये जत्रा असणार आहे, त्यावेळेला आपल्याला ओटी भरायला मिळते. बाकी आणि त्या पाषाण हे मुख्य देवी आहे. आणि नंतर मग तिला जत्रेच्या दिवशी तिला सजवलं जातं, मुकुट लावून तिला दागिने वगैरे घालतात, साडी नेसवतात, हे सगळं करतात. आता फक्त आपल्याला बाहेरनं दर्शन मिळतं, आपण फुलं आणि अगरबत्ती लावूनच दर्शन घेतो तिचं.
काय झालं दर्शन
झाला दर्शन मस्त झाला व्यवस्थित.
व्यवस्थित झालं ना? आता काय जाऊया?
आता जाऊया चला.
होय, कुणकेश्वराक
हा, कुणकेश्वराक जाऊया का आडवरचे ना जाते लावते आडवरचे मठात.
बघूया आता.
किती दोन बस झाले तुला, एक बघू जाईल तुला. हा बस ना.
आहे दर्शन झालं आता. भजी खाल्लं, बरी होती.
हो, भजी मस्तच रे. बटाटे वडे नाही खास.
खास नाही
माझ्या फोडणीच नाही तशी रेसिपी.
आहे. बटाटे वड्याचा एकदा व्हिडिओ करू बघ की दाखवतलो.
हा.
आईचे आमच्या फेमस होती.
त्यांका दे आणि तुका.
या ना.
आंगणेवाडीच्या देवीचं दर्शन झालंय आणि आता आम्ही तिथनं बाहेरनच गरमागरम कांदा भजी घेतली. आता बहुतेक आपण हे जाणार नाही, आचऱ्याच्या रामेश्वराचं देऊळ बघणार वाटेत मिळालं तर, आणि नंतर मग आपण कुणकेश्वरला जाणार.
कुणकेश्वर. आता आम्ही कुणकेश्वरला आलोय आणि कुणकेश्वरच्या कुणकोबा देवाचं आम्ही दर्शन घेतोय. तेव्हा इकडूनही वाट आहे जायला आणि दुसऱ्या पुढच्या बाजूला सुद्धा आहे वाट. आणि समुद्र बघा समोर. बघा आता हे दिसतंय समोर ना, ते देव कुणकेश्वराचं मंदिर आहे. आणि बघा जायला इथून वाट आहे ही. इथून आता आम्ही त्या कुणकेश्वर देव मंदिराचं देवाचं दर्शन घेतो. फक्त आतमध्ये शूटिंग करायला अलाउड नाहीये म्हणून तुम्हाला बाहेरच दाखवते. पण बघा किती सुंदर आहे बघा समुद्र किनारा.
तर हे बघा कुणकेश्वराचं अतिशय सुंदर असं देऊळ आहे आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे हे अगदी समुद्राच्या किनाऱ्याच्या जवळच आहे आणि याला Konkan chi Kashi म्हणून संबोधलं जातं. आणि आज आहे रविवार, त्यामुळे तुम्ही किती पर्यटक इथे आलेत ते बघू शकता. आणि हा जो समुद्र किनारा आहे इथे पूर्ण ही कुणकेश्वराची जत्रा जी खूप प्रसिद्ध आहे कोकणातली, तिथे ह्या पूर्ण समुद्र किनाऱ्यावर भरलेली असते. आणि आता सध्या भरती आहे, त्यामुळे समुद्राला पण छान भरती आली आहे, पाणी पण भरपूर आहे. आणि संध्याकाळचे 4 वाजलेत, त्याच्यामुळे सूर्य पण आता मावळतीकडे चाललाय आणि अतिशय निसर्गरम्य आणि सुंदर असा कोकणातल्या kunkeshwar देवळाचा परिसर आहे बघा.
बघा, महाशिवरात्रीला इथे ह्या kunkeshwar देवाची मोठी जत्रा, 3 दिवस जत्रा असते. आणि जसं आपण काशीला किंवा त्र्यंबकेश्वरला जाऊन जशी आपण धार्मिक आपला विधी करतो, तसं या ठिकाणी kunkeshwar इथे केले जातात. आणि बघा, हे समुद्र हा इथे आहे ना, इथे तर तुम्ही बघायला तुम्हाला महाशिवरात्रीला तुम्हाला अजिबात तुम्हाला ओळखू येणार नाही की तोच हा समुद्र आणि तोच हा किनारा आहे. लोक इथे संपूर्ण भटजी वगैरे घेऊन सगळ्या धार्मिक विधी ज्या आहेत त्या इथे केल्या जातात, पिंडदान वगैरे इथे केलं जातं. किंवा असे काही लोक अकस्मित ज्यांचा मृत्यू होतो त्यांच्यासाठी इथे काय जे काय विधी करायचे असतात त्या सगळ्या इथे विधी केल्या जातात. म्हणून याला Konkan chi Kashi म्हणून ओळखलं जातं कुणकेश्वरला. हा देवाचं ह्या महत्व आहे. आता बघा, आम्ही समुद्र किनाऱ्याला बसलो होतो आणि सूर्यास्त झालेला आहे. किती सुंदर, एकदम शांत असं आपलं दर्शन होतंय. तर आता आजचा दिवस आता इथे संपला आणि आम्ही तुम्हाला आंगणेवाडी भराडी देवी आणि kunkeshwar देवाचं दर्शन तुम्हाला घडवलं. मध्ये आम्ही स्वामी समर्थांच्या वायंगणीला मठात पण गेलो होतो, पण दुपारची वेळ होती तिथे. आणि आता आम्ही आता घरी चाललोय. आता ह्यानंतर रेसिपीचे सुद्धा व्हिडिओ येतील किंवा आणखी आम्ही कुठे जाऊ देतो सो मला व्हिडिओ द्वारे तुम्हाला दाखवू. आमचं चॅनल नीट नेहमी वेळच्या वेळी बघत जा आणि ज्याप्रमाणे मागच्या वेळेप्रमाणे तुम्ही आम्हाला सहकार्य केलात, आम्हाला जसं प्रोत्साहित केला, तसं ह्या वेळेला सुद्धा करा, अशी तुम्हाला मी विनंती करते.
आमच्याबरोबर आई पण दिली हा. आई पण समुद्रावर बराच कधी वर्षां काय महिना दिला आहे
वर्षाने लय खूप माका आज बरा वाटला.
है ना.
माझ्या नातवा, नात जावई, नात आणि लेक माझी यांच्याबरोबर माका घेऊन इली आपल्या बरोबर, माका खूप बरा वाटला. मी आनंदी आहे.
आता आईचे रेसिपीचे व्हिडिओ येतले ना,
आता रेसिपी बघूया, पण kunkeshwar, आंगणेवाडी असा सगळा करून स्वामी समर्थांचा मठ आधी गावला वायंगणी.
बघूया गं, दाखवची आहे तुका. तर बरेच जण आमका विचारत होते की आई खय असा, आई खय असा.
<laughs>
आई होती गावाक, मी होते मुंबईक आणि मी आता इले कणकवलीक, त्यामुळे आता आई पण आपल्या व्हिडिओ दिसतली आणि आई पण आपल्या रेसिपी दाखवतलं ना आई.
हो. होय, दाखवते.
चला.
चला.